हम्म.
हॅलो.
उर्मिला, काय करतेस तू?
ऑफिसला जायचंय ना, तयार होतीये.
असं आहे का?
तू काय करतोयस? ऑफिससाठी तयार झाला?
आज मी ऑफिसला नाही जाणार आहे.
काय झालं? तब्येत ठीक नाहीये का?
आज तुला भेटायची खूप इच्छा होतीये.
नाही रे शक्य. मला ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे.
आईचं माझ्याशी फोनवर बोलणं झालं आणि तिच्याशी मी आपल्या प्रेमाबद्दल बोललो आणि विचार केला याबद्दल तुझ्याशी बोलावं.
काय झालं? त्या काय म्हणाल्या?
हे सगळं आपण फोनवर नाही बोलू शकत, तू लवकर ये. सगळं फोनवरच सांगू का?
ठीक आहे, येते. काय झालं? अर्जंट बोलवलंस? का बोलवलं?
तू अगोदर आत ये.
काय झालं सांग ना.
अगं आधी आत तर ये.
हं.
कसं बोलू कळत नाहीये मला.
काय झालंय? काय झालंय सांग ना.
आपल्या लग्नासाठी घरी तयार नाहीयेत.
काय बोलतोयस? अचानक असं का बोलतोय? दोन महिन्यात लग्न करू असं म्हणाला होतास ना? आता अचानक असं का बोलतोय?
आता शेवटी मी काय करू? जर मी तुझ्याशी लग्न केलं तर आईबाबा मला ब्लॅकमेल करतात की ते सुसाईड करतील. काय करावं ते काहीच सुचत नाहीये. तूच काहीतरी मला सांग.
मला सल्ला विचारतोयस? आता तूच बोलायचंय. काय कारण? मी का आवडत नाही त्यांना?
आमच्या जातीची नाहीये, हाच प्रॉब्लेम आहे.
काय बोललास? माझ्यावर प्रेम करताना, सोबत राहताना जात नाही दिसली? पण आता तुझी आई बोलल्यामुळे माझी जात बघतोयस तू?
अ, अगं काय बोलतीयस तू? पण आईबाबा जर म्हणत असतील की ते जर सुसाईड करतील तर त्यावेळेला मी काय करू? तूच सांग ना. आईबाबांचं बोलणं टाळून मी जीवनामध्ये काहीच करू शकत नाही.
ओ अच्छा, आधी आपण रजिस्टर लग्न करू. त्यानंतर आपण लग्न झाल्यावर दोन तीन वर्षांनी तुझ्या आईवडिलांना सांगू. तेव्हा त्यांना मान्य करावंच लागेल.
माझ्या आईबाबांबद्दल तुला काही माहिती नाहीये. ते खूप हट्टी आहेत. आपल्या लग्नाला ते तयार होणार नाहीत. माझा हा सल्ला आहे की हे नातं आपण तोडू.
तुला जेव्हा प्रेम करायचंय तेव्हा मलाही करायचंय. नको असेल तर असंच निघून जायचंय का? आता इतके दिवस माझ्यावर प्रेम करून दुसरीशी लग्न करणार आहे?
प्रेम करणाऱ्या मुलीला सोडणं माझ्या स्वभावात नाहीये. आता काय करू मी? आई बाबा असं बोलतात तेव्हा मी काहीच करू शकत नाही. त्यांचा मान सन्मान माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे.
ओ असं आहे का? तुझ्याशिवाय माझं आयुष्यच नाहीये. नीट लक्षात ठेव, मी तुला सोडणार नाहीये.
काय पोलिसात तक्रार द्यायला चाललीयस का?
अं? छे छे.
मी तुला वेगळ्या प्रकारे हँडल करेन, बघच तू.
परत एकदा बोल.
तू मला कधीही सोडून देशील असा पहिल्यापासूनच मला एक संशय होता. म्हणून त्या दिवशी जेव्हा आपण सोबत राहिलो होतो ना, तो व्हिडिओ मी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलाय.
अगं हे काय केलंस तू?
हा व्हिडिओ मी इंटरनेटवर टाकून देईल. त्यानंतर सगळी दुनिया हा व्हिडिओ बघेल. त्यानंतर एकही मुलगी तुझ्याशी लग्न करणार नाही.
अ
मग असंच एकटं राहावं लागेल. त्यानंतर तुझ्या गावी तुझ्या आईवडिलांची इज्जत पूर्ण धुळीला मिळेल. चल निघते, बाय.
अ अ ए माझं बोलणं ऐक उर्मिला.
तुला बघतेच.
अगं थांब ना प्लीज. ए घाई करू नकोस प्लीज, ऐक.